यापुढे निवडणूक लढणार एक नाही एकनाथ खडसेंची मोठी घोषणा मी यापुढे निवडणूक लढवणार नाही मला निवडणूक लढवण्याची इच्छा नाही अशी घोषणा ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केली आहे मी राजकीय निवृत्ती घेतलेली नाही राजकारणात पुढे काही होऊ शकतं मात्र माझा निवडणूक लढवण्याकडे कल नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे माझा भाजपमध्ये प्रवेश होईल हे तावडे यांनी सांगितले म्हणून मा मी निश्चिंत आहे माझ्या भाजप प्रवेशाबद्दल गिरीश महाजन गुलाबराव पाटील देवेंद्र फडणवीस या तिघांचा आता विरोध नाही म्हणत विरोध नव्हताच त्यांचे नाराजीचे सुरू होते ती नाराजी आता दूर झालेली आहे असं बेधडक उत्तर एकनाथ खडसे यांनी दिले एकनाथ खडसे म्हणाले की राबेरीची निवडणूक जाहीर झाल्यापासून मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं सूचित केलं होतं भाजपमध्ये प्रवेश करणार असल्यामुळे भाजपचा प्रचार करावा तसेच रक्षा खडसे माझ्या सून आहेत या दोन्ही भूमिकेतून मी भाजपचा प्रचार करत आहे निवडणूक भाजप लढवत आहे मी जोडीला मदत करत आहे खानदेशात पूर्वीसारखं वातावरण राहिलेलं नाही मात्र एवढं वाईट वातावरणही नाही आहे मोदी पंतप्रधान व्हावे असं लोकांना वाटतंय केंद्राच्या तुलनेत राज्य सरकारच्या कामगिरीविषयी लोकांची नाराजी आहे आणि शेतकऱ्यांची नाराजी आहे मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदार लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल अन्य असेल त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे देख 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 लागे देख लागे देख देख देख। मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद पवार साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे त्या वेगळ्या राहत आहेत त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहेत त्या लॉच्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय जो घेतला त्या निर्णयाला फारसा आक्षेप घेतला नाही काही स्थानिक आता ला काही विरोध वगैरे राहिला नाही हे निवडणूक संपल्यानंतर तातडीनं हा प्रवेश होईल असं विनोद जी तावडे यांनी सांगितलेलं आहे उद्या लोकसभेसाठी मतदान आहे आणि हे मतदान आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे या देशाच्या वर नेतृत्व कुणाचं असावं हा देश कोणी चालवावा यासाठीचं हे मतदान आहे आणि त्यामध्ये गेले दहा वर्ष आदरणीय नरेंद्र मोदींनी या ठिकाणी या देशाचं पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे आणि या कामाच्या माध्यमातून देशामध्ये अनेक विकासाच्या योजना आल्या रस्त्यांच्या आल्या पिण्याच्या पाण्याच्या जलजीवन योजना आली रेल्वेचं रुंदीकरण रेल्वेचं सौंदर्यीकरण तसं नवीन रेल्वे, रेल्वे, रेल्वे दुरांत असतील राजधानी एक्सप्रेस असेल मेमू रेल्वे असतील अशा अनेक रेल्वेंच्या सुविधा आपल्याकडे निर्माण झाल्या संरक्षणाच्या व्यवस्था मजबूत झाल्या अशा अनेक गोष्टींचा परिणाम म्हणून या देश एक वेगानं विकासाच्या दिशेनं वाट चालतो आहे वाटचाल करतो आहे म्हणून या निवडणुकीमध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार यावं नरेंद्र ठाकरे उद्धव ठाकरे शिवसेनेसोबत पवारांसोबत मोदीजींनी हे का म्हटलं हे तर मोदीजी सांगू शकतील त्याचा अर्थ वेगवेगळ्या कोणाला लावायचे असते ते लागू शकतात परंतु मला वाटतं की मोदीजींना या ठिकाणी कोणाच्या मदतीची आवश्यकता भासणार नाही एवढं बहुमत त्यांना मिळेल शरद पवारांनी मधल्या काळाची आहे काही भान पक्ष विलीन करण्याचं विधान केलं होतं कारण तर हे विधान आलं नाही राजकारणामध्ये लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होणं मोठे पक्ष बरखास्त होणं ही प्रक्रिया बऱ्याचदा यापूर्वी पण घडलेली आहे आणि निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा तो एक भाग असू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं असावं मला वाटतं बातम्याचा वि माझ्या बोलण्याचा विपर्यास केला असावा नरेंद्र मोदींची आजची स्थिती जरी आहे तर चारशो पार त्यामुळे त्या माने देशातली स्थिती पाहता थी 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 ना के अशा स्थितीचे त्यांना काही मदतीची आवश्यकता असेल असं मला वाटत नाही बीरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई